मला ना मगासून ओरडण्याचं काम चालू आहे. तर कोळंबीमध्ये आपण सगळे मसाले लावून सुंदर असं वातावरण आहे. अजून पण काही काही घरांमध्ये. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? I hope की तुम्ही सगळे असं मस्त असाल. आणि व्हिडिओ मी इथून चालू करते, कारण की माझा नवरा मला आज नाश्ता करायला घेऊन चालला. आज एकदम अचानक ऑन the spot असा प्लॅन ठरला, कारण की आम्ही दोघं असे पटकन एकत्र कुठे जात नाही लवकर ना,
या इथलं जायचं ऑर्डनन्स फॅक्टरीमधून.
कारण की सगळे घरी असतात. ऑनलासमधून जायचंय. चालेल, ऑनलासमधून जाऊया. ऑर्डनन्सच्या इथे आलेलो आहोत, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं की अंबरनाथची ऑर्डनन्स फॅक्टरी कशी आहे. पूर्ण गावच्यासारखं वातावरण आहे इथे. आंब्याची झाडं वगैरे आणि ही अशी घरं दिलेली असतात राहण्यासाठी, जे डिफेन्समध्ये जे कामाला आहेत त्यांच्यासाठी.
डिपेंड.
आणि इथे दवाखाना होता पण तो बंद आहे आता, आतमध्ये चालू आहे त्या साईडला. आणि वातावरण खूप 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 असं सुंदर असं वातावरण आहे. अजून पण काही काही घरांमध्ये लोक राहत आहेत इथे. बहुतेक घरं तर आता बंदच आहेत.
पण पावसात खूप चांगलं आहे. वाफ निघतात.
आणि हे आहे उद्यान अंबरनाथ. अमर उद्यान आहे.
आणि ऑर्डनन्स स्टेट पोलीस चौकी पण सध्या बंद आहे. ते वडाचं झाड आहे आणि इथून ऑर्डनन्स फॅक्टरी चालू होते, तोफ वगैरे. आतमध्ये खूप असे कामगार आहेत का. आणि ही आहे ऑर्डनन्स सामान असते, कॅन्टीन असते.
काय?
आणि छोटे मोठे दुकान आहेत, जास्त काही दुकानं नाही आहेत तिथे. रात्री एकटं येताना खूप भीती असते, कारण की खूप असा अंधार असतो. आणि आहे डिफेन्सचा दवाखाना आहे, CGS,
navy.
ते नेव्ही, आर्मी, मिलिटरी जे रिटायर आहेत किंवा जे अजून सर्व्हिस करतायत. आणि आता इथून बाहेर आलो आहोत आम्ही अंबरनाथ स्टेशन.
30 टाका.
आता आपण नक्की चाललोय कुठे? कशाला?
मिसळपाव.
आ मिसळपाव.
मिसळपाव फेमस आहे.
तर आता आपण ऑनच तर थोडं जाऊन आलो, तिथूनच आलो, कारण की इकडे जायचं होतं ना मिसळपाव खायला. मला नेत आहेत, कुठे नेत आहेत काय माहिती. तर नाश्ता करायला आलेलो होतो आणि मी घेतलाय मेंदूवडा आणि ह्यांनी घेतलाय मसाला डोसा. अंबरनाथ ईस्टला आलेलो, स्टेशनच्या बाजूलाच, म्हणजे असं वरतीच आहे, अरुण डोसा कॉर्नरमध्ये.
स्टेशनच्या बाजूला.
बघूया टेस्ट कशी आहे ती.
दोन पीस. दोन घे.
आणि यांनी घेतलाय मसाला डोसा ना, कसा वाटला?
चटणी चांगली आहे.
आ चांगली आहे.
चटणी चांगली आहे.
आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, टेस्ट एकदम मस्त आहे. जसं आपण घरात खातो आणि एकदम डाळीचे वडे तसे बाकीच्या ठिकाणी काय काय ठिकाणी मैदा वगैरे मिक्स करतात तसं लागत नाही, एकदम सुंदर लागते. मसाला डोसा पण मी खाऊन बघतो. सांबार पण छान आहे ना.
गरम नाही.
आणि डोसा आणि मेंदूवडा खाऊन झाल्याच्या नंतर मग मी आलेली आहे वडापाव इथे, श्री वडापाव आणि नाश्ता सेंटरच्या इथे. तर वडा उसळ, वडापाव आणि कांदे पोहे हे सगळं भेटतं इथे. घरगुती वाटतंय आणि छानही दिसतंय. तर मी मस्त असा वडा उसळ खाणार आहे आणि ते पण जस्ट त्या डोसा सेंटरच्या समोरच आहे, तिथे HDFC bank वगैरे आहे इकडे.
हा, नंतर करू. हा, नाही आहे सोबत.
तर मस्त असा नाश्ता झाला. मिसळ एकदम मस्त होती, एकदम घरगुती पद्धतीची आणि झणझणीत. कधी आलात तर नक्की या स्टेशनला, HDFC बँकेच्या इकडे जवळच आहे, समोरच. मच्छी वगैरे घेऊन झालेला आहे आणि आता नवरा बोलला मला भूक लागली, मला दाल पकवान खायचं. ते इथे आले उल्हासनगरला की खातात ना, तर मी म्हटलं चला खाऊया दाल पकवान. तर दाल पकवान घेत आहे आणि पकवान बघा इथे खूप असे बनवून ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी किती पकवान बनवून ठेवलेले आहेत. तर आपलं दाल पकवान आलेलं आहे आणि हे खाते. ह्याच्यात काय काय असतं? डाळ असते आणि हे काय असतं रे, भाजी कसली असते?
ती पण तिखट डाळ असते आणि चटणी पण.
तिखट डाळ आणि चटणी वगैरे टाकलेलं आहे आणि हे पकवान. आणि आता घेतलेले आहेत भजी, चटणी, पाव ना, मिरची भजी, बटाटा भजी आणि काय मिक्स भजी आहेत वाटतं काहीतरी. मस्त असं हे डाळ. तर मार्केटवरून आलो, सगळं झालं. म्हणजे मी इथे एकात भात लावला आणि एकात ना ते बोलले मला तिखट डाळ पाहिजे, तर तिखट डाळ ठेवले, डायरेक्ट फोडणी दिलेली आहे. आणि इथे ह्यांनी आता ही कोळंबी साफ केलेली आहे आणि हे बोंबील हे साफ केलेले आहेत मध्ये चिरून वगैरे.
साफ केले आहेत. आता आमच्या दोघांना एवढी मच्छी सफिशियंट आहे. तर बोंबील फ्राय करायचे आहेत. तर बोंबील फ्राय करताना कसं आम्ही पाठ्याखाली वगैरे दाबून ठेवतो, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते म्हणजे निघून जावं आणि ते जेव्हा फ्राय होताना जेवढा टाईम लागतो तो टाईम जरा कमी लागतो आणि चांगले क्रिस्पी होतात. तर मी न पाट्याखाली ठेवता ह्या न्यूजपेपरवर दाबणार आहे आधी, आणि मग कारण की पाट्याखाली ठेवण्यापेक्षा हे तिथे पटकन होतात म्हणून ते करणार आहे मी. तर आणि कोळंबी जस्ट असं त्यांना फ्रायसारखी करून पाहिजे आहे, तर मग फ्राय करेन. तर कसे बोंबील फ्राय करते ते तुम्हाला दाखवते. मस्त अशी क्रिस्पी होतात. तर आता मी न्यूजपेपर घेतलेला आहे आणि त्याच्या 2-3 लेअर आहेत. 3 लेअरचा न्यूजपेपर आहे आणि आता त्या न्यूजपेपरवर हे बोंबील असे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे, जेणेकरून बोंबील दाबायला आपल्याला चांगले पडतील. आता मी असे तुकडे जास्त बारीक केलेले नाही आहेत, एक एक बोंबील अक्का अक्का ठेवला आहे म्हणून मी तो व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घेणार, कारण की न्यूजपेपरवरून आपल्याला दाबायचा आहे म्हणून. आणि आता हे व्यवस्थित असं मी त्याला दाबून घेणार आहेत चांगले, कारण की त्याचं जे पाणी आहे ते न्यूजपेपर सगळं शोषून घ्यावं ह्याच्यासाठी. ह्याच्यामुळे काय होतं की ना बोंबील असे क्रिस्पी होतात, त्यातलं पाणी निघून जातं. जरी आपण पाट्याखाली ठेवले ना तरी तोच तोच न्यूजपेपर राहतो ना, जो वरचा आपला ओला होतो तोच राहतो. मग आता बघा, जेव्हा जो पहिला न्यूजपेपर जिथे मध्ये ठेवलेला तिथे तो पाणी हे म्हणजे शोषून घेतले सगळं. 3 लेअरचा होता ना, त्यातली एक लेअर आतमधली मी काढून टाकलेली आहे. आणि आता तो न्यूजपेपर परत फोल्ड करून घेणार आहे त्याच्यावर आणि परत मी चांगलं प्रेस करून घेणार आहे. चांगलं प्रेस केल्यामुळे अगदी हार्डली 5 मिनटाचं काम आहे ते. 5 मिनटं फक्त त्याला चांगलं प्रेस केल्यामुळे बोंबील एकदम फ्राय होताना वेळही लागत नाही आणि चांगले क्रिस्पी फ्राय होतात. आणि ही टेक्निक माझ्या पप्पांची आहे, कारण की जेव्हा जास्त माणसं असतील आणि जास्त बोंबील असतील तर किती ते पाट्याखाली ठेवत राहणार म्हणून. तर मी तिथे बोंबील साईडला ठेवून दिलेत, कारण की मला फ्राय करायला अजून टाईम आहे म्हणून. तर आता हे आपले कोळंबी आहे जी त्यांनी साफ करून दिलेली, त्याच्यात आता मी थोडं लाल तिखट टाकणार आहे. काही अगदी म्हणजे काही अद्रक लसूण मिरची टमॅटो बिमॅटो अशी काहीची पेस्ट करून वगैरे मी सुकं नाही करणार आहे, एकदम साधं सिंपल पद्धतीने. तर लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि नंतर टाकणार आहे जिरा पावडर आणि धना पावडर. आणि तुम्हाला जर गरम मसाला वगैरे लावायचा असेल तर तुम्ही तुमचं ऑप्शनल आहे, पण मी इथे जास्त असे काही मसाले लावणार नाही आहे. मला सिंपल साधा सिंपल फ्लेवर पाहिजेल आहे त्याच्यात. आणि त्यानंतर जो काही कोकमाचा रस आहे, मी जे काही कोकम भिजत टाकलेले आहेत ते टाकणार आहे. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर लिंबू टाकायचा.
लिंबू किंवा चिंचेचा कोळ. आणि अगदीच लिंबू पण घरी नसेल किंवा चिंच नसेल तर जर चाट मसाला असेल तोही चालेल. मला ना मगासून ओरडण्याचं काम चालू आहे,
बरोबर आहे, काम केले पाहिजे पटापट.
तर मी काही काम करत नाही का? मी अशीच असते का? बघतात सगळेजण मी काम बरोबर करते सगळं.
मी कधी जातो.
हे तुम्ही तुमच्या ह्याच्याने करून घेता. मी करतो मी करतो. डबे घासायचे विसायचे असतील तरी त्यात रिकामे डब्यात भरून टाकतात. मला कसे डबे घासायचे असतात, कसं रिकामे झाले की डबा घासून ठेवला की मग म्हणजे बरं पडतं दुसरा फील करायला, तर नाही.
आता घासले ना, त्याशी घासले ना ते.
हा तरी बरोबर आहे, पण कशाला भरून ठेवता तुम्ही?
कामं करतो मी.
आता मी सांगितलेली का कामं करायला?
करू दे, करू दे.
मला जेवण बनवायचं आणि त्याच्यात मधी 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 मधी
मध्ये नाही, मी माझं काम करतो. गरज आहे मी.
गलत फहमी. आता हे पोहे आहेत ना त्यात आधीच. <laughs> उगीच कोण बोललं पण नाही की करा म्हणून, तरी पण मधी मधी यायचं.
नाही तर महिन्याभर काम अशीच राहते. सांग.
बाबा तशी सगळी कामं हेच करतात.
मग खरी गोष्ट आहे.
<laughs> सगळी कामं तुम्ही करता?
हो, तर हे मी पासून आणले, सोलले, कचरा फेकून आलो, मसाला लावून ठेवलाय.
मसाला तुम्ही लावला?
मग तू लावला का?
आणि आता कोळंबीमध्ये थोडं मीठ टाकून घेणार आहे, जास्त असं टाकणार नाही आहे मी, कारण की ना जी जेव्हा सुकी होईल आळेल तेव्हा ना खारट जास्त लागेल, त्यामुळे थोडंसंच टाकणार. आणि आता तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे कढीपत्ता. आणि जी काही कोळंबी आहे नाही काहीच म्हणजे काहीच पेस्ट वगैरे काहीच टाकायची नाही, डायरेक्ट ती कोळंबी आता जे काही मसाले आपण साधे सिंपल लावून घेतलेत ते कोळंबी आता डायरेक्ट तेलामध्ये टाकायची आणि तिला असंच पाणी सुटतं तर आपल्याला चांगलं ते पाणी जोपर्यंत म्हणजे सुकत नाही तोपर्यंत आपल्याला परतायची आणि नंतर सुकल्याच्या नंतर कोथिंबीर टाकायची आणि हार्डली 5 मिनटात आपली कोळंबी तयार होते. तर आता इथे बोंबील मस्त असे ड्राय झालेले आहेत, पेपराने सगळं पाणी शोषून घेतलं आहे आणि आता मी त्याच्यावर कोकमाचा रस टाकणार आहे आणि त्यानंतर मग आपलं लाल तिखट, हळद आणि मीठ हे सगळं व्यवस्थित असं लावून घेणार आहे एकजीव करून.
आणि आधी मीठ जरा जेव्हासुद्धा बोंबलात टाकाल तेव्हा कमी टाकायचं, कारण की जेव्हा ते फ्राय होतात ना तेव्हा ना ते म्हणजे ना कमी होतात ना, म्हणजे जे आळतात, आमच्या भाषेत आळणं म्हणतात, ते आळतात ना तेव्हा ते खारट लागू शकतात त्याच्यामुळे. आणि आता मी ना एकदम बारीकवाला रवा असतो ना आपला, तो रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा आता बेसन टाकणार आहे. बाकी कसलंच पीठ नाही वापरणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, पण मी नाही वापरणार आहे. आपला एकदम ट्रेडिशनल पद्धत म्हणजे रवा आणि बेसन हे घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असा सगळीकडून मी मसाला आधी बोंबलाला व्यवस्थित लावलेला आहे आणि तोच बोंबील सगळीकडे त्या रव्या आणि बेसनाच्या घोळात व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेणार आहे रवाने आणि बोंबील मग फ्राय करायला घेणार आहे मी. तर बोंबील व्यवस्थित सगळीकडे एक वेगवेगळे असे थोडे थोडे लांब लांब टाकायचे, कारण की मग ते चिटकू शकतात. आणि फ्राय करताना गॅस एकदम स्लो ठेवायचा. स्लो म्हणजे जास्त पण स्लो नाही आणि जास्त पण मीडियम पण नाही, अशा ह्याच्यावर, कारण की करपले नाही गेले पाहिजेत ते. आणि एकदम मंद आचेवर त्यांना दोन्ही साईडने एकदम मंद आचेवर, कारण की त्यांना बोंबलाला ना खूप वेळ द्यावा लागतो.
आणि खूप असं गरम व्हायला लागलं, 1 वाजला तरी पण, कारण की बोंबील फ्राय व्हायला खूप वेळ लागतो. तर बोंबीलसुद्धा फ्राय झालेले आहेत आणि कोळंबीसुद्धा झालेली आहे.
बोंबील चांगले फ्राय झालेत.
आपले बोंबील बघा मस्त असे फ्राय झालेत आणि कोळंबीसुद्धा आपली छान शिजलेली आहे. आता आपल्याला जेवायचं आहे. <laughs> बोंबील बघा मस्त फ्राय झाले, क्रिस्पी क्रिस्पी. काढून घेते प्लेटमध्ये बोंबील. आणि हे आहे कोळंबी सुद्धा. आणि ही आहे डाळ, हा आहे भात.
चला तर मग इथेच व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.